रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीच्या आवाहनानंतर आज गुरुवारी सकाळी 7 वाजता शेकडो नागरिक, खेळाडू तसेच पोलीस व सैन्य भरतीसाठी सराव करणारे युवक यांनी एकत्रित येऊन कंत्राटदाराने मैदानावर खोदलेल्या खड्ड्यात माती टाकली आणि मातीचा सत्याग्रह केला. कोणत्याही परिस्थितीत रामबाग मैदानावरील नैसर्गिक सौंदर्य नष्ट करू देणार नाही, या मैदानावर सिमेंट काँक्रीटचे जंगल होऊ देणार नाही, झेडपी इमारतीचे बांधकाम होऊ देणार नाही, नाही म्हणजे नाही असा संकल्प यावेळी आंदोलनात सहभागी नागरिकांनी केला. झेडपीच्या नवीन इमारतींमुळे भविष्यात या मैदानाचे अस्तित्व धोक्यात येईल अशी भीती नागरिकांमध्ये निर्माण झाली. जोपर्यंत झेडपीची इमारत इतरत्र स्थलांतरित होत नाही तोपर्यंत आमचा विरोध सुरू राहील अशी भूमिका रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीने घेतली आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2चे कार्यकारी अभियंता मुकेश टांगळे यांच्या कार्यालयात सकाळी 11 वाजता एक बैठक संपन्न झाली. या बैठकीला पप्पू देशमुख, भरत गुप्ता, रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीचे इतर अनेक सदस्य उपस्थित होते. मात्र बैठकीत कोणताही तोडगा निघू शकला नाही.